उपवासाचे जड आणि तळलेल्या पदार्थांपेक्षा हे हलके फुलके उपवासाचे डोसे तुम्हाला नक्कीच फायदेशीर ठरतील. होतातही फारशा पूर्वतयारीशिवाय, तेव्हा नक्की ट्राय करा आणि सबस्क्राईब करा marathi katta kitchen. यासाठी अर्धा कप इतका आपण वरईचा तांदूळ घेतलेला आहे. हे एक प्रकारचं धान्य आहे, यामध्ये लोह आणि कॅल्शियम भरपूर प्रमाणामध्ये असतं आणि याच्यामध्ये एक चतुर्थांश कप इतका आपण साबुदाणा घातलेला आहे. याला आपण मिक्सरला बारीक करून याची पावडर तयार करून घेतलेली आहे. जर तुमच्याकडे साबुदाणा किंवा वरई थोडीशी ओलसर वाटत असली तर ती आधी तव्यावर गरम करून घेऊ शकता. अर्धा चमचा आपण याच्यामध्ये काळी मिरीची पावडर टाकलेली आहे आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. त्याचप्रमाणे दोन ते तीन हिरव्या मिरचीची पेस्ट करून यामध्ये घातलेली आहे. आता याला सरबरीत करण्यासाठी यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे, म्हणजे याची कन्सिस्टन्सी आपल्याला अगदी फ्लोईंग अशी हवी आहे. पाणी हळूहळू घालावं आणि याच्या गुठळ्या अजिबात तयार होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. ही पहा, या पद्धतीची आपल्याला कन्सिस्टन्सी मेंटेन करायची आहे. तवा तापलेला आहे, यावर थोडंसं पाणी शिंपडून घ्यायचं आहे आणि आपल्याला टिश्यू पेपरच्या साहाय्याने याला पुसून घ्यायचं आहे. थोडंसं तेल घालून आता आपल्याला याच्यावर हे बॅटर घालायचं आहे. डोसा आपला भाजत आला की कडेने आपल्याला तेल सोडायचं आहे, म्हणजे सहज आपला हा डोसा तव्यापासून वेगळा व्हायला मदत होईल. डोसा घालण्याच्या आधी आपला जर तवा व्यवस्थित तापलेला असेल तर आपला डोसा अजिबात तव्याला चिकटत नाही. आता आपण याच्याबरोबर खाण्यासाठी चटणी देखील तयार करणार आहोत. यासाठी आपण अर्धा कप भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत. आवडीनुसार तुम्ही दोन ते तीन हिरव्या मिरच्या देखील घालू शकता. एक चतुर्थांश कप इतकं आपण दही, आवडीनुसार मीठ घातलेलं आहे आणि याला बारीक वाटून घेतलेलं आहे आणि आपलं डोसा चटणी तयार.